नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक युट्यूब चॅनल मध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे गायींची संख्या सध्या कमी आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कमी शेणखत मिळते त्यापासून आणि आपले क्षेत्र जास्त असते आणि विद्यापीठाच्या रिकमेंडेड नुसार आपल्याला चार ते पाच ट्रॉले एकरी शेणखत टाकावे लागते आणि एवढे शेणखत आपल्याला उपलब्ध होत नाही. त्यामुळे हे शेणखत कमी शेणखतामध्ये आपल्याला अधिकचा फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी शेणखतापासून सेंद्रिय खत तयार करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे सेंद्रिय खत वापरून कमी शेणखतामध्ये अधिकचा फायदा मिळवतोय. याबद्दलची अधिकची माहिती आज आपण मी ऍक्टिव्ह फार्मरचे संचालक मारुती भाबड यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार
अं, आम्हाला सांगा की हे सेंद्रिय खत कशा प्रकारे कशी प्रोसेस करून तयार केले?
शेतकरी मित्रांनो, Mahesh vgaikwad जे आहेत त्यांनी एकदम उत्तम विषय हाताळायला घेतलेला आहे. तर मी तुम्हाला अगोदर माझ्याबद्दल माहिती देतो. मी गेल्या चार ते पाच वर्षापासून माझ्याकडे जे शेणखत उपलब्ध होतं तर वेळोवेळी त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी ज्या स्लाऱ्या असतील किंवा विद्यापीठ असतील किंवा शेतकरी सांगतात की चार पाच ट्रॉल्या शेणखत आपण आपल्या प्रति एकर टाकल्याशिवाय कोणतंही पीक चांगलं येत नाही. पण माझ्याशीही निगडीत जे जे तज्ञांशी माझा संबंध आला त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर मला काही गोष्टी समजल्या आणि त्या मी मी ऍक्टिव्ह फार्मर या चॅनलवर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला सांगत असतो. तर आज महेश माझ्याकडे आलेला आहे, तर त्याचे जे ऑडियन्स शेतकरी आहेत तर त्यांनाही त्याचा नक्कीच फायदा होईल अशी मला खात्री आहे. चला तर आपण चर्चा करणार आहोत. पण शेतकरी मित्रांनो, अर्धवट व्हिडिओ सोडून न जाता संपूर्ण व्हिडिओ बघितला पाहिजे, तरच तुम्हाला उपलब्ध शेणखताला गुणवत्ता वाढवायला हा व्हिडिओ एकदम परफेक्ट ठरणार आहे. तर तुम्हाला काय माहिती हवी आहे ते विचारा.
आम्हाला सर्वप्रथम सांगा की आपण जे रेग्युलर शेणखत वापरतो त्याचबरोबर हे सेंद्रिय खत वापरतो, या दोन्हीमध्ये फरक काय आणि आपल्याला आपण म्हणतो की गुणवत्ता वाढव वाढवतो सेंद्रिय खताची आपण गुणवत्ता वाढवतो, नेमकं काय करतो?
तर शेतकरी मित्रांनो, प्रश्न छान विचारलेला आहे. याच्यापूर्वी आपण काय करायचो की आपल्या घरी जेही काही पशु किंवा आपले जे पाळीव प्राणी असतील त्यांचं शेण आपण रोज उचलून कुठं टाकायचो, उकिरड्यामध्ये. तर उकिरड्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये उरलेला जो चारा, डाखळ म्हणतो आपण त्याला, तेही टाकतो आणि एकाच वर्षामध्ये संपूर्ण डाकळं सडायला खूप मोठा प्रॉब्लेम येतो. साधारणपणे साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत त्याच्यामध्ये जो आपण वनस्पतींचे जे अवशेष टाकलेले असतात तर ते सडायला मदत होते, कारण की शेणामुळे. पण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी खड्डे करतात, त्यात टाकतात, यथा अवकाश पाऊस होतो, भरपूर पाऊस होतो, खड्ड्यामध्ये पाणी जातं आणि त्या शेणखतामधून जे काही ते तयार झालेलं आहे त्याच्यातले जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, बॅक्टेरिया असेल, त्या लीच आउट होऊन जातात. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की जमिनीवर आपल्याला हे सगळं रोजचं काढलेलं शेण टाकायचं आहे. असं शेण जरी आपण उकिरड्यामध्ये टाकलं अथवा जमिनीवर टाकलं तरी देखील ते दोन वर्षापेक्षा कमी दिवसात वापर करता येत नाही. त्याचं एक कारण आहे, त्याच्यामध्ये जे अर्धवट सडलेले जे अवशेष आहे त्याच्यामुळं आपण जमिनीत टाकल्यानंतर ते सडताना त्याच्यापासून टेम्परेचर तयार होतं, आपल्या पिकांच्या मुळ्या ज्या आहेत त्या टेम्परेचरमुळे डॅमेज होतात. हे सगळ्यात मोठा दुष्परिणाम डायरेक्टली आपण उकिरड्यातून जे शेणखत काढतो त्याच्यामुळे होतो. तर आता मी काय वेगळं करतोय हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघा की मी सोयीस्कर दिशेने जे अर्धवट कुजलेलं म्हणजे साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शेणखत कुजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही अवशेष पण दिसत आहे. पण त्याच्यावर मी काय करणार आहे की त्याच्यासाठी या शेणखताची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा सेंद्रिय खतामध्ये कन्वर्ट करण्यासाठी मी एक स्पेशली किट आहे किंवा त्यामध्ये तुम्ही काय काय वापरू शकता याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. तर आज रोजी माझ्याकडं स्टॉक पण उपलब्ध आहे शेणखताचा. माझ्याकडे भरपूर जमीन असल्यामुळे चार आणि पाच ट्रॉल्यामध्ये संपूर्ण क्षेत्र अक्वायर होत नाही. आपण दरवर्षी शेणखत जर दिलं तर आपले पिकांची गुणवत्ता चांगली येते, उत्पादन त्यातून चांगलं येतं. तर त्यासाठी मी दुष्परिणाम सांगितला, तो दुष्परिणाम कमी करण्यासाठी आणि आपल्या शेणखताची गुणवत्ता जास्तीत जास्त वाढण्यासाठी जेणेकरून आपण कमी शेणखतामध्ये जे सेंद्रिय खतामध्ये कन्वर्ट होईल ते प्रति एकर वापरून आपलं उत्पादन वाढवू शकतो. हे गेले तीन चार वर्षापासून मी करतोय. तर ते काय करतोय तुम्ही जरा इकडे या, मी तुम्हाला दाखवतो की मी इथं स्लरी बनवलेली आहे आणि साधारण सात ते आठ दिवस स्लरी बनवता येते.
ही स्लरी बनवताना तुम्ही याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे सर?
शेतकरी मित्रांनो, मी सेंद्रिय पद्धतीनं स्लरी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या स्लरीमध्ये जे प्रमुख एन पी के असतील, फंगस असतील, ते टाकण्यापूर्वी स्लरी प्रॉपर कशी बनवायची हे एकदा समजून घ्या. तुमच्याकडे साधारण दोनशे लिटरचा जर ड्रम असेल त्याच्यामध्ये तुम्ही टॅप वॉटर म्हणजे पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला दोन किलो गूळ, त्यानंतर अर्धा किलो बेसन पीठ किंवा हरभऱ्याचं पीठ, त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक लिटर ताक किंवा एक लिटर दही त्याच्यामध्ये वापर करू शकतो. तर अशा हे सगळे तुम्ही वस्तू त्यामध्ये टाकल्यानंतर ही स्लरी कल्चर टाकण्यासाठी तयार झाली असं समजूया.
याच्यामध्ये तुम्ही अजून काय वापरले औषध वगैरे?
तर मी तेही तुम्हाला दाखवतो. मी येवला तालुक्यातला आहे, तर तेथे एक सह्याद्री बायोटेक म्हणून कंपनी आहे, त्यांच्याकडून मी एक किट आणलेला आहे. ते कोणतं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर ते किट आहे भूधन जैविका म्हणून एक किट आहे. सह्याद्री बायोटेकनं आता नवीनच हे बनवलेलं आहे. याच्यापूर्वी त्यांच्याकडे जी लॅब आहे त्यामधून मी वेगवेगळ्या प्रकारचे जे कल्चर आहे ते आणायचो आणि बनवायचो आणि तीन चार वर्षापासून मी बनवतो आहे. म्हणून मी कंटिन्यू ही गोष्ट करतोय, कारण की मला कमी खर्चामध्ये चांगल्या गुणवत्तेचं खत मिळतंय.
या किटमध्ये नेमकं काय आहे?
हा, तेच तर मी तुम्हाला सांगतोय शेतकरी मित्रांनो, यामध्ये आहे काय काय, तर यामध्ये आहे एनपीके म्हणजे ॲझोटोबॅक्टर, पीएसबी, केएमबी यांचे जीवाणू आहेत आणि ते सध्या वेगवेगळ्या बॉटल्स मध्ये देण्यात आलेले आहे. प्रत्यक्ष आपण जेव्हा स्लरी बनवतो तर त्यावेळेस आपण त्याचा वापर करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, हे जे भूधन जैविका ही जी किट आहे ते तुम्ही फवारणीला देखील वापरू शकतात. पण फवारणीला वापरताना याच्यामध्ये एक असं सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे जे आपल्या पिकांच्या जोमदार वाढीसाठी उपयुक्त आहे ते याच्यामध्ये आहे, ते अल्टेर नावाने आहे. पण ही स्लरी बनवताना हे जे अल्टेर आहे हे तुम्ही यामध्ये मिसळू शकत नाही, हे फक्त फवारणीलाच तुम्हाला फवारता येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, साधारण हे जे तीन म्हणजे एन पी के म्हणजे ॲझोटोबॅक्टर, त्याच्यानंतर पीएसबी, त्यानंतर केएमबी यांचे याच्यामध्ये बॅक्टेरिया आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फंगस असतात तर त्या फंगस कार्बन स्थिरीकरण करण्यासाठी उपयुक्त आहेत, ते देखील यामध्ये येतं. याचबरोबर तुम्हाला जो अर्धवट कुजलेलं जे मी वनस्पतींचे अवयव दाखवले तर तेही कुजण्यासाठी तुम्हाला डिकम्पोजरची गरज असते, ते पण याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर ह्युमिक ऍसिड असेल, फुल्विक ऍसिड असेल आणि पिकांच्या वाढीसाठी जे जे एन्झाईम्स आणि हार्मोन्स गरजेचे असतात हे सर्व या सगळ्या किटमध्ये देण्यात आलेले आहे. आणि हे जे किट आहे ते मी ह्या दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी स्लरी बनवताना तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तुम्ही जेथे हे ड्रम ठेवतात ते सावलीमध्ये पाहिजे किंवा टेम्परेचर पासून त्याचं संरक्षण करण्यासाठी तुम्हाला ते सावलीमध्ये ठेवायचे आहे. झाडाच्या सावलीखाली ठेवा किंवा आता मी पोल्ट्रीमध्ये ठेवलेलं आहे तर तिथेही तुम्ही सावलीखाली ठेवा. आणि विशेष म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्हाला क्लॉकवाईज याच्यामध्ये डवळून घ्यायचं आहे आणि वरतून त्याला हवा बंद मात्र करायचं आहे. कारण की काय होतं की जेव्हा प्रकाश कमी जातो तेव्हा या स्लरीमध्ये आपण गूळ, हरभरा पीठ हे जे वापरलेलं आहे याच्यामुळे त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत ते मल्टिपल होतात आणि आपल्या स्लरीची ताकद वाढते. जेव्हा आपण प्रत्यक्ष बेड लावून त्याच्यावर त्याची फवारणी करतो त्यावेळेस आपल्या शेणखतापासून सेंद्रिय खतामध्ये कन्वर्ट केलेले जे खत आहे त्याची गुणवत्ता वाढते, पर्यायाने आपल्या शेतीमध्ये आपल्या पिकाचं उत्पादन वाढतं.
यानंतर तुम्ही म्हटले आता की बेड लावतो आपण, ती प्रोसेस कशा प्रकारे करा, म्हणजे ती कशी प्रोसेस करतात?
बरोबर. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्याला आपल्या शेणखतापासून सेंद्रिय खत बनवायचं आहे ते बेड देखील आपल्याला सावलीत लावणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी आपल्याला मॉइश्चर चेक करायचं आहे, ते मेंटेन ठेवावं लागणार आहे.
त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला हे सेंद्रिय खत बनवायचं आहे त्याच्या अगोदर आठ ते दहा दिवस आपण स्लरी बनवायची आहे. हे जे किट आपण वापरतो आहोत तर ते आठ ते दहा दिवस पुष्कळ झाले त्याला त्याची गुणवत्ता बनायला. आणि त्याच्यानंतर सावलीमध्ये आपण आपले बेड लावायचे आहे. बेड बेडचं जे अंतर आहे, बेडचं जे आकारमान आहे ते साधारण रुंदीला एक मीटर आणि उंचीला एक मीटर, लांबीला तुम्ही कितीही दूरपर्यंत बेड लावू शकता. माझी पद्धत अशी आहे की जेव्हा मी प्रत्येक पाटीवरून जेव्हा बेड बनवत असतो तेव्हा प्रत्येक पाटीवर मी ही स्लरी फवारत असतो. त्याच्यामुळं मॉइश्चर पण मेंटेन होतं आणि प्रत्येक कणापर्यंत माझी स्लरी पण पोहोचते. पर्यायानं त्या शेणखतामध्ये माझी स्लरी गेल्यानंतर पुन्हा बॅक्टेरिया वाढतात आणि त्याचा फायदा मला होतो.
आता तुम्ही सांगितलं की जैविक स्लरी बनवल्यानंतर आपण बेड तयार करतो, त्या बेडची काळजी कशा प्रकारे घेता आणि ती बेड किती दिवसापर्यंत आपण ठेवावं लागतात?
बरोबर, एकदम छान प्रश्न विचारला. जेव्हा जेव्हा मी हे शेणखतापासून सेंद्रिय खत बनवतो, बेड लावतो, त्याच्यानंतर हे जे मी तुम्हाला आता बॅक्टेरिया सांगितल्या त्या एरोबिक म्हणजे त्यांनाही हवेची गरज असते. त्याच्यामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होण्यासाठी तुम्हाला दर बारा ते पंधरा दिवसानं त्याला पलटी मारणं गरजेचं आहे. त्या साधारण दोन ते तीन पलट्या जर मारल्या तर पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये तुमचं गुणवत्तापूर्ण सेंद्रिय खत तयार होतं.
आता हे तयार झालेल्या खताचं प्रमाण किती वापरलं पाहिजे एकरी आपण?
तर शेतकरी मित्रांनो, आणि तुम्हालाही मी सांगतो की तीन चार वर्षापासून बनवतो हे मी अगोदरच बोललो. तर तज्ञाच्या निर्देशानुसार मी कांदा पिकामध्ये इतर एन पी के बरोबर हे अर्धा ते एक टन प्रति एकर वापरतो आणि मला आजपर्यंत उत्तम रिझल्ट आहे आणि ते माझ्या मी ऍक्टिव्ह फार्मर चॅनलवर मी रिझल्ट सह शेतकऱ्यांपुढे ठेवलेला आहे.
वेगवेगळ्या पिकासाठी हे वापरण्याचं प्रमाण वेगळं आहे की सेम?
वेगवेगळ्या पिकांसाठी आपण वेगवेगळं प्रमाण वापरू शकतो, कधी आपल्याजवळ उपलब्धता किती, पण कमीत कमी मला असं वाटतं की आपण जे एन पी के दाणेदार खतं देतो तर त्याची उपलब्धता वाढवण्यासाठी हे जे सेंद्रिय खत बनतंय ते पण उपयोगाचं आहे. तर तुम्ही साधारण उपलब्धतेनुसार अर्धा ते एक टन कोणत्याही पिकाला देऊ शकतात.
तुम्ही हे सेंद्रिय खत वापरण्याचे प्रमाण कशानुसार ठरवलंय?
सगळ्यात पहिले मला पण कोणीतरी सांगितलं की माती परीक्षण केलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतं की माती परीक्षण करतात, रिपोर्ट येतात आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम करत नाही. दुसऱ्या वर्षी जातात, उत्पादन येत नाही. ज्याच्याकडून रिपोर्ट घेतले त्याला विचारतात आम्ही रिपोर्ट काढले होते. पण शेतकरी मित्रांनो, नुसता रिपोर्ट काढून फायदा नाही. तुम्ही कोणासाठी रिपोर्ट काढताय तर त्याच्यावर काम करणं देखील गरजेचं आहे. मी हे सेंद्रिय खत वापरण्यापूर्वी माती परीक्षण केलं आणि त्यावरून मी ठरवलं की मला किती सेंद्रिय खत किंवा एन पी के दाणेदार जे खत आहेत ते वापरले पाहिजेत. तर माती परीक्षण प्रथमतः केलं, त्यावेळेस माझ्या जमिनीमध्ये जो ओशी आहे सेंद्रिय कर्ब तो झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा टक्का आढळून आला.
त्याच्यानंतर मी दोन तीन पिकं काढली, दोन तीन पिकाला रेग्युलर वापरलं आणि त्याच्यानंतर पुन्हा माती परीक्षण करून बघितलं मला फायदा झालाय का नाही. पण ऑलरेडी मला उत्पादन घेताना माझं अवरेज नक्की वाढलेलं होतं, पण माझी जमीन जी मी वाचवतो आहे किंवा तिचा जो कस वाढवतो आहे तर त्याच्यात बी मला किती फायदा झाला हे बघणं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर देखील मी माती परीक्षण केलं. जमिनीच्या पोतानुसार झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट एटी फाईव्ह म्हणजे झिरो पॉईंट पंच्याऐंशी इतका सेंद्रिय कर्ब पिकं घेतल्यानंतरही आढळून आला. त्या दिवसापासून मी ठरवलं की माझ्याजवळ जेही काही शेणखत उपलब्ध होईल त्याच्यावर मी प्रक्रिया करणार आणि मी माझ्या शेतात वापरणार. तर असं या पद्धतीनं मी या प्रोसेसकडे वळलो आणि शेतकऱ्यांनो तुम्ही हे केलं पाहिजे. किती दिवस तुम्ही दाणेदार खतं टाकणार, तर थोडंसं त्यांना जमीन नापीक होण्याची भीती जास्त वाढते. त्यासाठी काही ना काहीतरी तुम्ही जे जैविक आहे ते वापरलं पाहिजे, घरच्या घरी बनवलं पाहिजे. आता याच्याकडे कसं वळलो तर मार्केटमध्येही सेंद्रिय खतं उपलब्ध आहेत. अगदी बारा ते पंधरा रुपये प्रति किलो त्याचा दर आहे. प्रत्येक शेतकऱ्याला घेणं परवडणार नाही, मला तर बिलकुल परवडणार नाही. त्याच्यामुळं मी ह्या स्लऱ्या बनवून प्रति किलोचा खर्च दोन ते तीन रुपयापर्यंत आणला आहे आणि त्याच्यामुळं मी सेंद्रिय खत बनवणार, इतर शेतकऱ्यांनाही सांगणार, त्यांचंही उत्पादन वाढलं तर मला आनंद होणार.
धन्यवाद अशी महत्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, शेतकरी मित्रांनो, अ, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. धन्यवाद.